हा असा पदर घेणं म्हणजे साडीचा अपमानच. दिवसेंदिवस चीप होत चाललीये. सुंदर दिसणं म्हणजे बॅकलेस किंवा क्लिवेज दाखवेल असे ब्लाऊज वेअर करणं असं नाही. प्रसिद्धीसाठी एवढं देह प्रदर्शन कशासाठी? यामुळे तू कुरूप दिसतीयस. मराठमोळी युट्यूबर उर्मिला निंबाळकरने इंस्टाग्रामवर एक बोल्ड फोटोशूट शेअर केलं आणि मग काय, तिच्यावर जणू ट्रोलिंगचा पाऊसच पडला. मुळात का झाली ती ट्रोल? खरंच का सेन्शुअस लुक इतका टॅबू आहे आणि हा समाज स्त्रियांना अजूनही का जज करतोय? याच विषयावर आपण आज बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. urmila nimbalkar Marathi मालिका आणि यूट्यूबवरचं एक चमकणारं नाव. तिच्या सौंदर्याने आणि अभिनयाने ती नेहमीच प्रेक्षकांची मनं जिंकते. पण नुकतंच तिने इंस्टाग्रामवर एक फोटोशूट टाकलंय ज्याने सगळीकडे खळबळ माजवली. या फोटोंमध्ये उर्मिलाने निवडलाय एक सेन्शुअस, ग्लॅमरस आणि बिनधास्त लुक. ती कॉन्फिडंट दिसतेय, स्वतःच्या त्वचेत ती कम्फर्टेबल होती. पण हा लुक काहींना खूपच खटकलाय. काहींनी तिच्या कपड्यांवर आक्षेप घेतला तर काहींनी तिच्या स्टाईलला मराठी संस्कृतीच्या विरोधात ठरवलंय. मग काय, सोशल मीडियावर ट्रोलिंगचा झंझावत सुरूच झाला. पण खरंच एका फोटोशूटमुळे इतका राडा कशासाठी? सविस्तर जाणून घेऊया. उर्मिलाच्या फोटोशूट खाली कॉमेंट्सचा जणू महापूरच आला. काही कमेंट्स इतक्या खालच्या पातळीच्या होत्या की त्या वाचून खरं राग येईल. ट्रोलर्स म्हणताय, ही काय मराठी संस्कृती आहे? अशा फोटोंनी तरुणाई बिघडेल, अभिनेत्री आहेस, थोडी लाज बाळग. अशा कमेंट्स करत ट्रोलर्सने उर्मिलाला टार्गेट केलंय. एका युजरने एक कॉमेंट तर अशी केली आहे ती बघून खरंच राग येईल. त्यात लिहिलं होतं, it suggest that you are cheap and available by hours. हे असं बोलून काहींनी उर्मिलाच्या चारित्र्यावरच बोट ठेवलंय. तिला अपशब्द वापरलेत आणि अगदी वैयक्तिक हल्ले केलेत. या सगळ्या कमेंट्स तुम्हाला स्क्रीनवर दिसतीलच, पण हे सगळं बघून वाईट या गोष्टीचं वाटतंय की कॉमेंट्स करणाऱ्या अधिकतर महिलाच आहेत. कमेंट्समध्ये सगळे नकारात्मक नव्हतं. अनेकांनी उर्मिलाची पाठराखण केली. काही म्हणाले तिचा लुक तिची मर्जी, अभिनेत्री आहे, तिचं कामच बोल्ड लुक ट्राय करणं आहे, ट्रोलर्सनी स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष द्यावं. अशा कमेंट्सही खूप आल्यात. विशेषतः तरुण मुलींनी आणि तिच्या चाहत्यांनी तिच्या आत्मविश्वासाचं कौतुक केलंय आणि ट्रोलर्सना चांगलंच सुनावलंय. मात्र या कमेंट्स मधून एक गोष्ट स्पष्ट होतेय, समाज दोन तटांवर विभागलाय. एक गट आहे जो सेन्शुअस लुकला अश्लील म्हणतो आणि दुसरा गट आहे जो याला स्त्रीच्या स्वातंत्र्याचं आणि कॉन्फिडन्सचं प्रतीक मानतो. पण यातून मोठा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे सेन्शुअस लुक इतका टॅबू का आहे?
आता आपण थेट मुद्द्यावरच येऊयात. उर्मिलाच्या फोटोशूट वरून जो गोंधळ झाला त्यातून आपण काही गोष्टी स्पष्ट करायला हव्या आहेत. त्या म्हणजे आपल्या समाजात विशेषतः मराठी संस्कृतीत स्त्रियांनी संस्कारी आणि सभ्य दिसावं असा एक रूढीवादी समज आहे. सेन्शुअस लुक, बोल्ड कपडे किंवा कॉन्फिडंट स्टाईल यांना लगेच बिघडलेलं किंवा अश्लील ठरवलं जातं. पण का? पुरुषांनी बॉडी फ्लॉन्ट केली तर त्याला मर्दाना म्हणतात आणि स्त्रीने तेच केलं तर ती बिघडली. हा दुटप्पीपणा कधी थांबणार? सोशल मीडियाबद्दल सांगायचंच झालं तर सोशल मीडिया हा ट्रोलिंगचा ग्राउंड आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण फ्रीडम ऑफ स्पीचचा या ठिकाणी पुरेपूर वापर केला जातो. उर्मिलाच्या फोटोंवर ज्या कमेंट्स आल्या आहेत त्या दाखवतात की लोकांना स्त्रीच्या शरीरावर आणि स्टाईलवर टीका करायला फार सोपं वाटतं, मग ती अभिनेत्री असो, मॉडेल असो किंवा आपली जवळची कोणी मैत्रीण असो. पण मला तरी असं वाटतं सेन्शुअस लुक निवडणं हा प्रत्येकी त्या स्त्रीचा हक्क आहे आणि तो कोणी तिच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. मुळात जर ती फॅशनेबल लुक करायचं ठरवते तर त्यात गैर काय? समाजाने तिला स्वीकारायला हवंय की तिला ट्रोल करून तिचा आत्मविश्वास खच्ची करायला पाहिजे? आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत, पण अजूनही स्त्रियांना त्यांच्या कपड्यांवरून, त्यांच्या स्टाईलवरून जज केलं जात आहे. ही मानसिकता कुठेतरी बदलायला हवी आहे. And that's why sensuous look हा टॅबू नसून ते एक सेलिब्रेशन आहे स्त्रीच्या आत्मविश्वासाचं, तिच्या स्वातंत्र्याचं आणि तिच्या सौंदर्याचं. आणि उर्मिलाने तिच्या फोटोशूट मधून हेच दाखवलंय, ती स्वतःवर प्रेम करते आणि तिला कोणाच्याही परमिशनची गरज नाहीये. उर्मिलाच्या या वादानंतर तिच्या चाहत्यांनी आणि अनेक तरुण मुलींनी तिची जोरदार पाठराखण केली आहे. त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं, उर्मिलाचा लुक तिची निवड आहे आणि ती तिच्या करिअरचा भाग आहे. पण दुसरीकडे काहींनी असं म्हटलंय की सेलिब्रिटींनी त्यांच्या फॉलोअर्सच्या भावनांचा विचार करावा. पण मी म्हणते, कशासाठी? का एका अभिनेत्रीने तिच्या स्टाईलला मर्यादा घालाव्यात? का तिने समाजाच्या ठरवलेल्या चौकटीत बसावं? उर्मिलाच्या या फोटोशूटने समाजाला एक आरसा दाखवलाय, आपण किती प्रोग्रेसिव्ह आहोत आणि किती पितृसत्ताक मानसिकतेत अडकलेलो आहोत. शेवटी काय, उर्मिलाच्या या फोटोशूटने आपल्याला विचार करायला भाग पाडलं, आपण खरंच प्रोग्रेसिव्ह आहोत का की अजूनही एकोणीसाव्या शतकात अडकलो आहोत? सेन्शुअस लुक हा टॅबू नाही, तो एक सशक्त स्टेटमेंट आहे. मी आहे तशीच परफेक्ट आहे, मला कोणाच्याही परमिशनची गरज नाही. त्यामुळे स्वतःवर प्रेम करा, स्वतःला व्यक्त करा आणि ट्रोलर्सना त्यांचं काम करू द्या. तुम्हाला काय वाटतं, सेन्शुअस लुक खरंच टॅबू आहे का की समाजाला आता जागं व्हायला हवंय? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.